Good morning. 3 जानेवारी 2026, 2026चा पहिला शनिवार आणि आपण ॲज युजल Offbeat Trekkingला सुरुवात करतोय. आपण आज दोन वेगळ्या घाटवाटा करतोय की ज्या बऱ्याचशा Offbeat आहेत आणि तशा कमी ऐकलेल्या पण आहेत. आपण आत्ता फल्याण गावामध्ये आहोत. फल्याण, भेली ही गावं आपल्याला माहिती असतील, ही मृगगडासाठी प्रसिद्ध आहेत. आपल्या मागं मृगगड आहे आणि त्या शेजारीच लायन्स पॉईंट पण आहे, म्हणजे शिवलिंग पॉईंट आहे. पण आपण जे करायला आलो आहोत त्या घाटवाटांची नाव आहेत पाच टाकी ही एक घाटवाट आहे आणि आपण डोलकणा नावाची एक घाटवाट उतरणार आहोत. पाच टाकी म्हणजे या डोंगराच्या मागं आपल्याला पाच टाकीनी वरती चढायचं आहे आणि ह्या दोन डोंगरांच्या मध्ये डोलकणा नावाची एक घाटवाट खाली उतरते. तर आपण दोन घाटवाटा करून वरती जाणार आहोत, पण आपण पूर्ण देशावर जात नाही, आपण मध्यातच जातो आणि आपण तिकडनंच खाली येतो. तर वरती जायचं असेल देशावर तर आपल्याला कुरवंडे घाट नावाचा एक घाट आहे, तो चढून मात्र वरती जावं लागतं. सो आपण आज पाच टाकी आणि डोलकणा या दोन घाटवाटा करतो. या बऱ्याचशा Offbeat आहेत आणि आपण आता गावात एकांना बोलवलं आहे जे आपल्यावर येत आहेत आपल्याला दाखवायला या घाटवाटा आणि हा सगळा परिसर आपण आज करूयात. तर Offbeat Trekkingचा श्री गणेश आपण 2026चा पाच टाकी आणि डोलकणाने करतोय. चला सुरुवात करूया. सकाळचे 8 वाजलेत आणि सूर्यदेवाचं दर्शनही झालंय आणि आता आपण ट्रेक सुरू करतोय. आपण इकडनं आता या झाडात जाऊन इकडनं आपली पाच टाकीची वाट आहे ती चढून इथून वरती येऊन या पठारावरनं सरळ सरळ चालत यायचं आहे आपल्याला आणि या डोंगराच्या मध्ये आतमध्ये इथे आपली डोलकण आहे जी उतरून आपल्याला इथे आपल्या गाडीपाशी यायचं आहे. तर असा आपला आजचा ट्रेकचा प्लान आहे. ऑफकोर्स पुढे जाऊन बरेच चेंजेस होतात घाटवाट असल्यामुळे, बघूयात काय काय होतं आहे. सध्या थोडं स्टार्टिंगला वाट काढणं चालू आहे. हे आमच्यावर आलेले गावातले एक मामा, थोडंसं आता त्यांचं म्हणणं आहे की इथनं या झाडात गेलो वरती की आपल्याला वाट सापडेल. अजूनही मेन वाटेच्या शोधात अजूनही जंगलातच आहोत आम्ही. चांगलंच डेन्स जंगल आहे. चला, फायनली पाच टाक्याच्या वाटेला मार्गक्रमण सुरू झालेलं आहे. बराच वेळ लागला शोधायला, कारण त्या एक अर्धा तास गेला. होपफुली इथनं एक दीड तासात पोचू आपण वरती आणि पाच टाकी बघू.
समोर दिसते ती घोडेजीन, मागच्या वर्षी आपण केली होती. आणि आता आपण या जंगलातनं बाहेर आलो आणि इकडनं सुरुवात केली. आपल्याला आता इथे वरती जायचं आहे आणि तिकडनं पाच टाकी वाटाड्या पाहिजे पण इथे, अदरवाईज स्टार्टिंगचा रस्ता चुकायची शक्यता आहे दाट. आणि आपल्याला आता इथे समोर मृगगड पण दिसतोय, मस्त. साधारणतः 50 मिनटं झाली आणि आता थोडंफार जवळ आल्यावर काय, कारण की आता इथनं झाडी कमी झाली आहे आणि आता असं वरती जायचं आहे. आता एकदम छान पायवाट सुरू झाली आहे, मस्त एजवरनं चालली आहे. इथून आपला एकदा परिसर बघू, आपला Trekking Route. हे समोर इकडनं चाललेत. आपल्याला आता इकडनं या इथं 5 टाके आहेत पुढे, ते बघून या जंगलातनं चालत चालत या पठारावरनं हा आपला डोलकणा आपल्याला उतरायचा आहे खाली. समोर दिसतं आपल्याला मृगगड, सुंदर. आपण आलो इकडनं, मस्त झालं आता, छान वातावरण आहे. आल्या का टाक्या? हां. आणि काय म्हणतोस तू?
जनावरांना पाणी पिण्यासाठी सेपरेट सेक्शन एक बनवला.
अच्छा, म्हणजे त्यांनी पिण्याच्या पाण्यामध्ये तोंड घालू नये म्हणून वेगळं, हां झाकून ठेवलं आहे.
तोंड घालून. हा, हे बघ आलं. अरे ओके, झाकून ठेवलं.
नाईस. हे जनावरांना पाणी पिण्यासाठी असेल.
1, 2, 3, 4 आणि 5.
हे पुढे 1 2 3 4 आणि हे पाचवा.
हो,
व्हेरी नाईस.
हे आहेत ना?
आणि पाणी पण आहे,
1, 2, 3, 4 आणि 5. आणि जनावरांना पाणी पिण्यासाठी सेक्शन आहे.
नाईस.
हो.
आणि या पाण्याच्या टाक्यांच्या बरोबर पाठीमागे इथे देवाचं ठाणं आहे, बहिरीचं ठाणं म्हणतात. तर आपल्याला माहितीच आहे की घाटवाटांवरती पाण्याची टाकी आणि देवांची ठाणी असतात, त्यातलाच एक भाग इथे प्रॉपर दिसते आपल्याला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एक छोटा चिक्की ब्रेक. जवळजवळ 9:30 झालेत. 8 वाजता सुरू केलं, 1.5 तास लागला इथपर्यंत पोचायला.
पण मस्त आहे, वेदर पण छान आहे.
सव्वा तास लागला ना?
हा 1.25 ते 1.5 तास. आणि आमच्यावर आलेले मामा. मामा, नाव काय आपलं? किसन. आपण राहणारे कुठले?
फल्याण.
पल्ल्याणमधलेच, खुद्द पल्ल्याणमधले. मग या घाटवाटांवर आपलं येणं जाणं असतं?
हा, ये ना जनावर.
बरं, जनावर वगैरे?
मग जनावर काय एवढी ना जनावर आपल्या जंगलात आपल्या डुकर वगैरे.
जनावर वगैरे? बरं,
हा, काय वाघ एखादा कधी कवचित आला तर वाघ वगैरे, बाकी नाही काय.
वाघ वगैरे. वाघ म्हणजे बिबट्या म्हणताय तुम्ही? हां, मोठा पण असतो.
बिबट्या, हा बिबट्या पण असतो, मोठा पण असतो वाघ. हा, मोठा पण असतो.
बरं, काय वय तुमचं आत्ता?
आता 61.
61. चांगलं आहे. चला, मार्गक्रमण सुरू करू आपल्या पाच टाकीचं. पाच टाके बघून झाल्यात, आता आपण पुढे चाललो आहे डोलकण्याकडे आणि पल्ला बराच मोठा आहे. So let's continue.
हा यू मारला.
आता हा आपला जो आपण सकाळी चालत आलो तो पाच टाकी घाट, इथनं आपण एक व्हिडिओ पण घेतला होता डोलकण्याचा. आणि आता या जंगलातनं आम्ही आता ट्रॅव्हर्स मारतो आहे आणि आता आपण चाललो आहोत डोलकण्याकडे, जो की तर समोर आहे. पण तत्पूर्वी आपण गोसावी बारव पण बघणार आहोत. खूप सुंदर दगडी बांधकाम असलेली एक बारव आहे. बारव म्हणजे एक विहिरीसारखा भाग आहे, तो पण आपण पहिले बघू आणि मग डोलकाणा उतरायला सुरुवात करू.
हा जंगल असलेला डोंगर, हा काळा कड्याचा डोंगर, त्याच्यावर पलीकडच्या बाजूने कोथलदारावर येते.
बर, ओके.
तो खालचा उधळ्या बुटका, आणि उधळ्याच्या शेजारचा डोंगर आहे तो शेडंगा डोंगर.
छोटा बुटका दिसतोय तो. हां हां, बर,
आणि उधळ्या आणि शेडंगाच्या मधनं एक वाट खाली जाते, त्याला शेडंगाचा दारा.
हां, शेडंगाचा दारा.
आणि वरती घाटमाथा आपला
हां, हे सगळा घाटमाथा आपला, बरोबर, लोणावळा साईड.
लोणावळा साईड.
नाईस. चला, आता आपण वाय जंक्शनला आलो इथे. मामा, ही वाट कुठे जाते खाली?
आता हे खाली झाली डोलकाना.
डोलकणा,
हां, डोलकाण्यावरनं फल्याणला.
फल्याणला. आपण गाडी जिकडे चालली तिकडे, आणि आपण इकडे चाललोय गोसावी बारवकडे.
हां, गाडी तिकडे. हां हां, इकडे वर चाललो आपण.
गोसावी बारवकडे आपल्याला आता एक छोटी धनगर वस्ती लागलेली आहे आणि इथे पण एक त्यांचा पाण्याचा स्रोत आहे. इथेच मुक्काम करतात हे लोक. आणि आता आपल्याला इथे वरती जायचं आहे गोसावी बारवसाठी. चला, आता आम्ही खालचा हा मेन रस्ता सोडला आणि हा एक छोटी टेकडी चढून मामावरती बारव दाखवायला घेऊन चाललेत. पण जर हाच रस्ता कंटिन्यू केला असता तर इथनं खाली सावरदांड उतरते, इथनं बरोबर इथनं सावरदांड या टोकापासून.
फायनली आम्ही गोसावी बारोपाशी आलो. त्या सावरदांडकडे ॲक्च्युअली जायची गरज नव्हती, आता आम्ही रस्ता चुकलो. आमच्या मामांना वाटलं की आम्हाला ती आंबेनळीमधली बारो बघायची आहे, पण आम्हाला इथली बारो बघायची होती. सो फायनली आपण बारोपाशी पोचलो आहे. छान बांधीव आहे एकदम, पायऱ्यात खाली उतरायला. अरे वा, पाणी पण आहे. छान छान बारव एकदम प्रॉपर दगडी बांधकाम व्यवस्थित, आणि पाणी कमी होत नाही म्हणे इथलं, पाणी तसंच राहतं. छान. एक छोटा ब्रेक. काय खाताय मामा? काय खाताय?
बोले का आता पोलीस.
पोळी खातो.
हा.
काय आणलंय बिपिन सरांनी? वा वा, फोडणीचा भात. नंदू सबका बंधू. काय आणलंय?
पराठा.
अरे वा, जोरदार आहे. काय मंगेश सर? चला 12 वाजले आणि आता आम्ही गोसावी बाराव सोडतोय आणि आता आपले घाटवाट उतरायची आपल्याला, तिकडं कूच करू. चला आपण आता आपल्या वाय जंक्शनला आलो. हां, इकडे आपली डोलकण्याची वाट चालली आहे आणि आपण इकडनं आलो होतो. डोलकणा डिसेंट, मस्त उतरते वाट आता.
आलो मी पण.
सो आम्ही आता डोलकणा उतरतोय आणि सकाळी आपण इथे गाडी लावली आहे आणि या जंगलाच्या पलीकडनं आपण 5 टाकी चढून वरती गेलो होतो. आणि हा सगळा डोलकणा आता मस्त उतरतोय झपाझप. हा इथं मागं मृगगड. आपण उतरून आलो हा डोलकणा मस्त झपाझप उतरत फक्त 20 मिनिटात खाली पोचलो आहे. अजून एक छोटासा पल्ला आहे आणि मग गाडीपाशी. आम्हाला आता कंपाऊंडच्या पलीकडे जायचं आहे, पण इथं राखणदार उभे आहेत जे काही आम्हाला जाऊन देणार नाहीत. आदित्यच्या ओळखीचे आहेत कदाचित. आदित्य बघ बरं, ट्राय कर. <laughs> इथून आपल्याला आता आपला डोलकणा स्पष्ट दिसतोय. हा डोंगर या दोनमधला हा उजवीकडचा. Hello.
Hello.
So finally trek संपला. छान झाला ट्रेक. मीडियम ग्रेड आहे, पण एक गोष्ट महत्त्वाची, वाटाड्या पाहिजे, कारण की वरती खूप ढोर वाटा आहेत आणि त्यामुळे चुकायची शक्यता खूप आहे. पण so far so good. Definitely आम्ही गेला तसाच करावा. पहिले पाच टाक्याची वाट चढावी आणि डेफिनेटली उतरताना डोलकणा उतरावा. That is very fast, खूप फास्ट डिसेंट आहे. आम्ही 35-40 मिनिटात खाली आलो फक्त, पण छान.
आणि दोन गोष्टी बघायच्या, पाच टाक्या आणि गोसावी बारव.
हां, गोसावी बाराव आणि बहिरीचं ठाणं पण आहे पाच टाक्यांपाशी, ते पण बघावं.
हां, पाच टाक्या.
आणि तू म्हणत होता की इथं त्या वाटांचा उपयोग कशासाठी व्हायचा?
हां, तर मला ते वाटाणा काय सांगत होते की वरती INS शिवाजी आहे ना, तिकडे कामासाठी लोक त्यांना बिगारी कामगार लागायचे, जे खालची गावं आहेत माणगाव, वावे, भेली, फल्याण,
बर, जेव्हा INS शिवाजी बनत होतो तेव्हा
आणि इव्हन आतापर्यंत गेले 10-15 वर्षापूर्वीपर्यंत त्यांना काही ना काही कामासाठी लोक लागायचे बेसिकली.
कामासाठी. हां, हो, बर,
तर ही लोक यांची शिफ्ट असायची सकाळी 9 ते 5. तर सकाळी 6 वाजता डबा घेऊन ही लोक या वाटांनी वर जायची आणि तिथून कुरवंडे घाटांनी वरती INS शिवाजीत जायची आणि परत संध्याकाळी 5ला त्यांची शिफ्ट संपली की खाली उतरायची आणि इथे यायची.
कुरवंडे घाटाने. बर बर बर, परत खाली यायचं आहे. हां, 2 तासाचा, 1.5-2 तासाचा प्रवास.
1.5-2 तासाची असे करून ते रेग्युलरली जाय करत होती. पण ते आणि रोजंदारी होती I think दिवसाला कधी 50-60 रुपये त्यांना मिळायचे.
बर, हो हो,
पण आता गेले एक 10 वर्ष झाली बंद संपलेलं आहे.
संपलं असेल ते काम.
I think अशाच प्रकारची माहिती आपल्याला तिकडे करवंदीनाळ आणि पायमोडी घाटाच्या इथे, कोराई घाटाच्या इथे अँबी व्हॅलीसाठी मिळाली होती.
बरोबर आहे. हो, अँबीव्हॅलीसाठी पण मिळाली. तर पण लोक 5 पायरी चढून वरती जातात आणि काम करतात, अजूनही जातात, अशी पण नोंद आहे. आणि आता मात्र ती वरती राहतात, मुक्काम करतात आणि मग नंतर उतरतात संध्याकाळी. पण अशा भरपूर घाटवाटा आहेत ज्याचा वापर या कारणांसाठी होतो. आणि पाण्याची खूप भन्नाट सोय आहे. गोसावी बारव आपण बघितली, फार सुंदर आहे, बांधीव आहे. आणि आता त्याचं पाणी खराब झालं आहे म्हणा आणि वापरात नाही येत वाटा, पण अशा प्रकारे वापरल्या जायच्या घाटवाटा. पण मजा आली, सोपं सो गुड.
मजा आली. हां, तर सोपं होता कारण आपण पूर्ण घाटमाथ्यापर्यंत गेलो नाही.
आता हो नाही गेलो आपण, त्यामुळे बराच लवकर झाला.
हां, त्यामुळे लवकर झाला.
1 वाजता संपला, 8ला सुरू करून 1ला ट्रेक संपलाय आमचा. आता पुण्याकडे प्रस्थान, आराम, आणि भेटू पुढच्या ट्रेकला अशीच Offbeat भटकंती करायला. Offbeat Kulkarni signing off.
Bye bye.
Thank you, bye.